तर बघू शकता मित्रांनो, पावसाचं वातावरण कसं चालू आहे. एकदम मुसळधार पाऊस चालू आहे. पण आपल्या आपण या नवीन मार्केटला कांदा निलाव सुरळीतपणे सुरू आहे. बघू शकता तुम्ही, ट्रॅक्टर फाळके पाडलेले शेडमध्ये बघू शकता तुम्ही, शेडमध्ये व्यवस्थितपणे ट्रॅक्टरच्या ट्रॉल्या लावलेल्या आहेत. तर चला तर मग आता निलाव बघायला जाऊ आपण. तर एवढी सुविधा करण्यात आली आहे आपल्या नवीन मार्केटला. तर नक्की या नवीन मार्केटला निलावाला. 1404 कडला कांदा 1404 रुपये, 1404. काय भाव गेला? किती? 1450, 1450 रुपये. काय भाव गेला? 1460, 1460 रुपये. काय भाव गेला? 1300. गोल्टी 1300 रुपये गोल्टी मित्रांनो, 1300 रुपये. 1300. कुठला कांदा आहे? पाळ्याचा कांदा आहे. 1300 रुपये गेला आहे, 1300. हा इकडला गेला तिकडं नाही. काय भाव गेला? 1300, 1300 रुपये गेला. बघू शकता कांदा 1300 रुपये. तर गोल्टीचं ट्रॅक्टर आहे मित्रांनो, गोल्टी बघू शकता. काय भाव काय आहे गोल्टी?
1160.
1160. कुठली गोल्टी? 300ची गोल्टी मित्रांनो, 1160 रुपये, 1160 रुपये. काय भाव गेला कांदा?
1500.
1500. कुठला कांदा आहे? कोण आहे सर? काय रे, कुठला कांदा आहे? मानूर. दोन मानूरचा. हा, एक कांदा बघू शकता तुम्ही, 1500 रुपये भाव गेला, 1500. काय भाव गेला? 1260. काय भाव गेला? किती? 1350. कुठला कांदा आहे? पाळ्याचा कांदा आहे. दादा शेतकरी. काय भाव गेला दादा? 1350 रुपये गेलाय. बघू शकता कांदा 1350 रुपये गेला. हा हा.
तर गोल्टी मित्रांनो बघू शकता कांद्याची गोल्टी कशी. कोण आहे शेतकरी? हां, ते शेतकरी का? काय भाव गेले गोल्टी? गोल्टी काय भाव गेले?
गोल्टी 1050.
हा. 1050. कुठला माल आहे?
निकवेल.
निकवेलचा माल आहे मित्रांनो. 1050 रुपये गेली, बघू शकता.
आमना विप्रोट.
काढला ना फोटो. तर पुढचं ट्रॅक्टर बघू. कुठला माल आहे दादा? कुठला? तर तोपर्यंत कांद्याची क्वालिटी बघून घेऊ आपण. अशी कांद्याची क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला? 1465 रुपये, 1465 रुपये. तर गोल्टीचा ट्रॅक्टर आहे मित्रांनो, बघू शकता. गोल्टीचा ट्रॅक्टर जर आळवले आपण, हे अशी गोल्टी बघू शकता.
2000.
1050. कुठली गोल्टी आहे? पाळ्याची गोल्टी मित्रांनो. तुमची का? 1050 रुपये गेली, बघू शकता. गोल्टी 1050, नवीन मार्केट अभोणा. तर खाद आहे, बघू शकता. खाद काय भाव गेली दादा? खाद 550 रुपये. खाद गेली 550 रुपये. कुठली खाद आहे? खाद पाळ्याची का? तर पाळ्याची ही खाद 550 रुपये गेली. 1350 रुपये गेला. तर दुसऱ्या ट्रॅक्टरजवळ आलोय मित्रांनो आपण, बघू शकता कांद्या क्वालिटी. तुमचा कांदा आहे का? तुमचा आहे कांदा? काय भाव गेला? कुठला आहे कांदा? कांदा कुठला आहे? पाळ्याचा कांदा आहे मित्रांनो, बघू शकता कांदा क्वालिटी कशी. 1450, 1450 रुपये गेला आपल्या नवीन मार्केटला. तर बघू शकताय भाव आपले कांदा भरू राहिले. कुठले दादा तुम्ही पण? पाटवीरचे येते दादा. तर काही बोल नाही का तुमचं? काही म्हणणं नाही का तुमचं म्हटलं? चालू द्या मग तुमचं काम. तर चला आपण पुढचं ट्रॅक्टर बघून घेऊ. काय भाव गेला दादा? 1475, 1475 रुपये गेला मित्रांनो, बघू शकता कांदा क्वालिटी. कांदा कुठला आहे? पाळ्या. तर पाळ्याचा कांदा आहे मित्रांनो, 1475 रुपये गेला. काय भाव गेला? काय भाव गेला? 1655, 1655 रुपये गेला मित्रांनो. किती? 1700. तर मित्रांनो 1755 रुपये गेलाय, बघू शकता कांदा क्वालिटी. कुठला कांदा आहे? पाळ्याचा कांदा आहे मित्रांनो, 1755. आणि बियाणं कोणतं होतं याचं? निर्मितीचं बियाणं आहे, बघू शकता 1755 रुपये.
काय भाव गेला? 14.5, 1450 रुपये. बघू शकता, 1450 रुपये गेला आहे मित्रांनो. कुठला कांदा आहे? पाळ्याचा कांदा आहे मित्रांनो. आपले शेतकरी बंधू आहे. 1450, 1450च गेलाय ना? 1450, 1450 रुपये गेला. उचलीन टाका. काय भाव गेला?
1600.
1600 रुपये. बघू शकता,
कुठलं करा
1600 रुपये गेलाय. बघू शकता, 1600 रुपये. हा? भाव गेला?
काय
काय भाव? 1250, 1250 रुपये गेला.
मी किती 40 का 45 पाडे.
काय भाव गेला? 1280 रुपये. बघू शकता, कांदा थोडा डाग लागलेला आहे, पण मस्त भाव गेला आहे, 1280 रुपये. कुठला आहे कांदा? गांगवण.
कळवण बेज माहिती आहे ना?
हा. तरी काय भाव गेला दादा कांदा? 1300. कुठला आहे कांदा?
1320.
1320. गाव कोणतं आहे? हा, एक लहर आहे. 1320 रुपये गेलाय मित्रांनो. बघू शकता, 1320. चला,
मोठा व्हिडिओ काढायचा.
पक्का मोठा व्हिडिओ काढा ना आता. तर बघू शकता मित्रांनो, कांद्याजवळ आलोय आपण. ट्रॅक्टर बघू शकता. काय भाव गेला दादा? कुठला कांदा आहे? काय भाव गेलाय? भाव काय गेलाय? 1305, 1305 रुपये गेलाय मित्रांनो. बघू शकता.
काढत बस म्हटलं नाही का?
गोल्टी मित्रांनो, बघू शकता. काय भाव गेले गोल्टी? 705. कुठली गोल्टी? गाव कोणतं आहे तुमचं? गाव पाळ्याची गोल्टी मित्रांनो, 705 रुपये गेले. तर बघू शकता मित्रांनो, दुसऱ्या ट्रॅक्टरजवळ आलोय आपण. कांदा क्वालिटी बघू शकता, अशा कांदा क्वालिटी. काय भाव गेला दादा? भाव काय गेला? 1450. कुठला आहे कांदा? इंगळवाडी. 1450 रुपये गेलाय. तर बघू शकता कांदा क्वालिटी कशी मित्रांनो. पात मस्त आहे एकदम आणि कलर पण छान आहे. तर बघू शकता, काय भाव गेला? 15 15, 1515 रुपये, 1515 रुपये. कुठला कांदा आहे? पाळ्याचा कांदा आहे. हे शेतकरी बंधू भेटले आपल्याला. तर हे बघू शकता कांदा क्वालिटी, 1515 रुपये. नवीन मार्केट अभोणा येथे 1515 रुपये गेला. तर दुसऱ्या ट्रॅक्टरजवळ आलो आहे मित्रांनो. बघू शकता कांदा कसा आहे. कांदा क्वालिटी, कलर वगैरे एकच नंबर आहे. बघू शकता दादांचा कांदा 1555. तुमचाच ट्रॅक्टर आहे का? तर 1555 रुपये गेला, 1555. नवीन मार्केट अभोणा आहे ते 1555. तर बघितलं आपण एक 1700चं बघितलं, आता 1555 रुपये. बघू आता पुढचं ट्रॅक्टर काय जातं. कुठे गेला शेतकरी? शेतकरी कुठे गेला? शेतकरीच नाही इकडे. तर इथं शेतकरी नाही मित्रांनो. आपण पुढचं ट्रॅक्टर बघू लगेच.
तर बघू शकता कांदा क्वालिटी. काय भाव गेला दादा? 1450. कुठला ट्रॅक्टर आहे? मानूर. मानूरचं ट्रॅक्टर आहे. 1400 किती? 1450. 1450 रुपये गेला. खादचं ट्रॅक्टर आहे मित्रांनो, बघू शकता. तर काय भाव गेला आहे खाद? तर खाद आहे मित्रांनो, बघू शकता खादची क्वालिटी. 740 रुपये गेले नवीन मार्केटला, 740 रुपये. काय भाव गेले दादा?
15 15.
1515. बघू शकता मित्रांनो कांदा क्वालिटी. 1515, 1515 रुपये गेला मित्रांनो. काय भाव गेले? 15 1550, 1525. बघू शकता मित्रांनो, 1525 रुपये गेला. कुठला कांदा आहे दादा? गाव कोणतं आहे? गाव कोणतं गाव? कांदा पाळे. पाळ्याचा कांदा आहे. 1525 रुपये गेला. काय भाव गेला? काय भाव गेला दादा? 1600 फिक्स. 1600 का? कुठला कांदा आहे? सावकीचा कांदा आहे मित्रांनो. 1655. 1600च गेला का 55? 1600 फिक्स घ्या. 1600 रुपये, 1600 रुपये. कुठला कांदा आहे? पाळ्याचा कांदा आहे मित्रांनो, बघू शकता. 1400 रुपये गेलाय. 1400 रुपये, 1400 रुपये. 1500 काय गेला? 1505, 1505. कुठला कांदा आहे? बारड्याचा कांदा आहे मित्रांनो. 1505 रुपये गेलाय. बघू शकता, 1505. काय भाव गेला?
16 5.
1605. तर बघू शकता मित्रांनो, 1605 रुपये गेलाय, 1605 रुपये. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये एवढंच.